Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Nation first news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
बांगलादेशच्या हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदू जनजागृती समिती सकल हिंदू समाज यांच्या वतीने पूनम गेट व चार हुतात्मा चौक येथे निदर्शने व श्रद्धांजली सभा. हिंदू जनजागृती समिती यांच्या वतीने दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक अकरा वाजता पूनम गेट येथे आंदोलन व सकल हिंदू समाज रवी गोणे व अंबादास गोरंटला यांच्या पुढाकारात चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता निदर्शने करण्यात येणार आहे व सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक चार वाजता चार हुतात्मा चौक येथे सुधीरजी बहिरवाडे व संजय साळुंखे, शिवराज गायकवाड यांच्या पुढाकारात श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी बांगलादेशमधील घटनेच्या निषेधार्थ होणाऱ्या सर्व आंदोलनात जास्तीत जास्त हिंदू बांधवांनी उपस्थित राहून धर्म कर्तव्य पार पाडावे असे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे.